दहावी 2023-24 बोर्डाच्या परीक्षेमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय भाडउमरी येथील विद्यार्थ्यांनी भरघोस यश संपादित केलं आहे. विद्यालयामधील 45 पैकी 45 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली असता सर्व विद्यार्थी पास झाले. शाळेचा निकाल 100 लागला. त्यापैकी 26 विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये 75 टक्क्यांच्या पुढे, 14 विद्यार्थी फर्स्ट क्लासमध्ये 60 टक्केच्या पुढे व 5 विद्यार्थी सेकंड क्लासमध्ये असे एकूण 45 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. दहावीचा कार्तिक गजानन खांडरे हा पहापळ सेंटरमधून पहिला क्रमांक मिळवत 89.80% गुण मिळवले. तसेच गौरव पांडुरंग मेश्राम याला 88.60% गुण हा पहापळ सेंटरमधून द्वितीय, तर शिवम संजय शेंडे याला 87% गुण मिळाले आहे. शाळेमधून 80 टक्केच्या वर गुण मिळालेल्या मुलांची नावे खालीलप्रमाणे आहे. श्रुतिका मारोती प्रधान, भरत दिगांबर पांढरमिसे, कृष्णप्रिया गणेश हामंद, आदर्श किशोर कनाके, अश्विनी मदन पेटकुले, शौर्या सुभाष गेडाम, समीक्षा सदाशिव शेंडे, अनुष्का दीपक ठाकरे, नंदिनी वसंता बावणे, झुली, दीपांशु अनंता पेंदोर, नयन मारोती पराचे, श्रावणी अनंता पेटेवार, मैथिली अशोक मडावी, श्रिया दिलीप प्रधान, अंबिका संजय वासरवाड, झुली, समीक्षा राजू खांडरे. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष श्री राजू पेंदे तसेच मुख्याध्यापिका कुमारी माधुरी कोकाटे, शिक्षक कर्मचारी श्री विक्रांत डंभारे, पवन कुळसंगे, नफीस खान, सुनील राठोड, मीनाक्षी कुऱ्हेवार, नसीर शेख व शिक्षकेतर कर्मचारी मंगेश पुडके, गजू खांडरे, पुरुषोत्तम कुळसंगे, संरक्षित पुडके सर्वांनी विद्यार्थ्यांचे व पालकांचे कौतुक केले. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.